नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगावर आर्थिक मंदीचं सावट गडद होत असताना भारतीय अर्थव्यवस्थेवर जागतिक व्यापार युद्धाचा परिणाम मर्यादित असेल असा अंदाज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी वर्तवलेला आहे. शिवाय रेपो रेटमध्ये देखील 0.25% कपात त्यांनी जाहीर केली. तिकडे चीन आणि अमेरिकेतील व्यापार युद्ध दिवसेंदिवस तीव्र होत आहे. जगाच्या अर्थकारणात भारत नेमका कुठे उभा आहे याचा धांडोळा आज मनी टाइममध्ये आपण घेणार आहोत. पण त्याआधी बिझनेस विश्वातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी बघूया. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीनं एकमतानं रेपो रेटमध्ये 0.25% कपात केली आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सकाळी पतधोरण समितीच्या 3 दिवसीय बैठकीचा सारांश सांगताना ही घोषणा केली. गव्हर्नर मल्होत्रा यांनी पदाची सूत्र हाती घेतल्यापासून ही दुसरी रेपो कपात आहे. अमेरिकेने जगावर लावलेल्या आयात शुल्कानं जागतिक अर्थव्यवस्थेच्या विकासाला खीळ बसणार आहे. अस्थिरतेवर रिझर्व्ह बँकेची बारीक नजर असून येत्या काळात गरजेनुसार योग्य ते निर्णय घेण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही गव्हर्नर मल्होत्रा यांनी म्हटलं. शिवाय याच अनुषंगानं रिझर्व्ह बँकेनं त्यांचा स्टान्स न्यूट्रलवरून अकोमोडेटिव्ह वर करण्याची घोषणा केली. चालू आर्थिक वर्षाच्या विकास दराच्या अंदाजामध्ये रिझर्व्ह बँकेनं कपात केली आहे. फेब्रुवारी महिन्यात घेतलेल्या पतधोरण आढाव्याच्या वेळी 1 एप्रिलला सुरू झालेल्या आर्थिक वर्षात जीडीपी 6.7% राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं जाहीर केला होता. त्याचं पुनरावलोकन करून हा अंदाज 0.20% कमी करण्यात आलेला आहे. नव्या अंदाजानुसार चालू आर्थिक वर्षात जीडीपी विकासाचा दर 6.5% राहील. कच्च्या तेलाचे घसरलेले भाव, अन्नधान्याचा पुरेसा पुरवठा आणि चालू वर्षी दोन्ही हंगामात अपेक्षित कृषी उत्पादनांचा विचार करता वर्षभर महागाईचा दर 4% आसपासच राहील असं पतधोरण समितीच्या चर्चेतून पुढे आलंय. याविषयीची माहिती रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिली. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढाव्यावर शेअर बाजारानं चांगली किंवा वाईट अशी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. जगातील व्यापारी युद्धाच्या पार्श्वभूमीवर सकाळी 100 अंकांनी घसरलेला निफ्टी दिवसअखेर 136 अंकांनी घसरून बंद झाला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनी मालावर 104% कर लागू केलेला आहे. 9 एप्रिलपासून चीनमधून अमेरिकेत येणाऱ्या प्रत्येक वस्तूवर हा कर लागू असेल. अमेरिकेने छेडलेल्या व्यापार युद्धात आम्ही शेवटपर्यंत लढू असं चीननं म्हटलेलं आहे.
2 तारखेच्या लिबरेशन डेच्या घोषणेच्या वेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी फार्मा क्षेत्रावर कोणताही कर लावलेला नव्हता. आता लवकरच या क्षेत्रावर देखील कर लावण्यात येईल असं ट्रम्प यांनी घोषित केलंय. त्यामुळे बुधवारी फार्मा क्षेत्रातील कंपन्यांचे शेअर्स घसरले. व्यापार युद्ध जसजसं वाढत आहे तसतसे IT क्षेत्रातील कंपन्यांचं शेअर गडगडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण बघतोय की सगळ्याच सेक्टरला याचा फटका बसलेला आहे. आज मनी टाइममध्ये आपल्यासोबत एक विशेष पाहुणे जोडले गेलेले आहेत. ज्येष्ठ अर्थतज्ञ, रिझर्व्ह बँकेचे माजी आणि एकमेव मुख्य सल्लागार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि देशाच्या अर्थकारणाला दिशा देणाऱ्या नियोजन आयोगाचे माजी सदस्य, या आणि अशा अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळणारे डॉक्टर नरेंद्र जाधव आपल्या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अर्थव्यवस्थेबद्दल बोलताना रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी जागतिक अस्थिरतेचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकास दरावर होईल, पण तो मर्यादित होईल असं म्हटलेलं आहे.
नमस्कार.
फेब्रुवारीमध्ये वर्तवलेला विकास दराचा अंदाज 6.7% होता, तो आता 6.5% केलाय. सगळ्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे की टॅरिफच्या वादळात भारताची स्थिती चांगली आहे. तुम्हीही त्यांच्या मताशी सहमत आहात का?
हे बघा, भारताची आर्थिक स्थिती चांगली आहे हे तुलनात्मक दृष्टीने पाहिलं तर भारताची स्थिती अधिक चांगली आहे, परंतु भारताला फटका बसणार नाही असं नाही. किंबहुना व्यक्तिशः मला असं वाटतं की केवळ 0.2%चं जी कपात त्यांनी दर्शवलेली आहे, म्हणजे 6.7% हे फेब्रुवारीमध्ये रिझर्व्ह बँकेचं म्हणणं होतं की आपल्या GDPच्या वाढीचा दर हा 6.7% राहील, त्यामध्ये कपात करून तो आता 6.5% राहील असा अंदाज आज वर्तवण्यात आलेला आहे. परंतु हा अंदाज पुरेसा आहे असं व्यक्तिशः मला वाटत नाही. कदाचित खूप अनिश्चितता आहे भारतामध्ये आणि विशेषतः जागतिक अर्थकारणामध्ये प्रचंड अस्थिरता आहे. या परिस्थितीमध्ये भारत त्यापासून अलग राहू शकत नाही. मात्र तुलनात्मक दृष्टीने पाहिलं तर भारतावरती तुलनेनं कमी वाईट परिणाम होणार आहे असं विधान आपण निश्चित करू शकतो. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर व्हिएतनामचं पहा. व्हिएतनामवरती 46% कर आकारणी झालेली, आयात शुल्क आकारणी झालेली आहे आजपासून, आणि भारतावर 26 किंवा 27%. आणि त्यातून यानंतर वाढ होणार आहे कदाचित फार्मास्युटिकल्सच्यामुळे, जी आज जी घोषणा करण्यात आली. याचा अर्थ असा आहे की आपल्याला सुद्धा त्रास होणार आहे, यात वादच नाही. परंतु भारतातून अमेरिकेला जाणाऱ्या एक्सपोर्ट्स जी भारतातून आयात निर्यात होते अमेरिकेला, ती निर्यात इतर देशांच्या मानानं कमी आहे. म्हणजे भारताला तुलनेनं आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये कमी एक्सपोजर मिळालेलं आहे, त्यामुळे आपल्याला तेवढा तीव्र फटका बसणार नाही जेवढा चीनला बसू शकेल किंवा जेवढा व्हिएतनाम सारख्या छोट्या देशांना बसू शकेल, त्यापेक्षा तुलनेनं कमी फटका आपल्याला बसणार आहे. परंतु त्यावर समाधान मानण्यासारखी ही बाब नाही.
बरं सर, अंधारामध्ये पणती देखील महत्वाचं काम करते. असा पणती किंवा एक आशेचा किरण या सगळ्या वादळाच्या परिस्थितीत तुम्हाला दिसतोय का?
हो, आहे ना. एक काय म्हणजे अनेक किरण मला दिसत आहेत. म्हणजे या अस्थिरतेच्या कालावधीमध्ये खूपच सिल्वर लाइनिंग ज्याला म्हणतात तशी अनेक ठिकाणी दिसू शकते. त्याचा मुख्य घटक असा आहे की चीन बरोबरचं जे व्यापारी युद्ध आहे त्याची तीव्रता वाढलेली आहे. आता पुढे काय होईल आपल्याला नक्की माहित सांगता येत नाही, कारण या सगळ्याच देशांनी, एकूण 50 देशांनी प्रायव्हेट चॅनल्सने अमेरिकन सरकारबरोबर वार्तालाप सुरू केलेला आहे आणि एक डील काहीतरी वर्कआउट करायचा प्रयत्न चाललेला आहे. भारताचाही प्रयत्न चाललेला आहे. भारताचं विशेष स्थान आहे, त्यामुळे कदाचित आपल्याला ते डील मिळू शकेल, परंतु ते काय होईल ते आपल्याला नक्की सांगता येत नाही. आता या परिस्थितीमध्ये चीनचं पहा तुम्ही, चीनवरती ज्यावेळी 34% ड्युटीज लावल्या किंवा आयात शुल्क आकारण्यात जाहीर झालं, तात्काळ चीनने त्याचा प्रतिकार म्हणून तेवढीच ते चार्जेस लावले. अमेरिकेमध्ये निर्यातीवरती अमेरिकेतून ज्या आयात होते चीनमध्ये त्यावर त्यांनी तेवढेच रेसिप्रोकल इम्पोर्ट ड्युटी लावली, म्हणजे 34%. त्यामुळे ट्रम्प महाशय अतिशय प्रक्षुब्ध झाले आणि त्यांनी आज अशी धमकी दिली आहे की 50% वाढवणार मी, जर तुम्ही ही 34% काल अशी धमकी दिली की आज रात्रीपर्यंत जर तुम्ही ही 34% कपात केली नाही, म्हणजे माघार घेतली नाही, तर आम्ही तुम्हाला आधीच्या 34% व्यतिरिक्त आम्ही 50% शुल्क लावणार आहोत. आणि त्यापूर्वी 20% सरसकट कपात लावण्यात आलेली, 20% शुल्क लावण्यात आलं होतं, म्हणजे आधीचे 20% नंतर 9 एप्रिल पासून म्हणजे आजपासून लागू झालेले 34% आणि त्यावर 50%ची वाढ म्हणजे एकूण 104% कर चीनवरती लागू होणार आहे. आणि चीनने सांगितलंय की आम्ही तडजोड करणार नाही, आम्ही अंतापर्यंत लढत राहू. आता हे अनपेक्षित आहे, हे जरी आपल्याला समोर दिसत असलं तरी बॅक चॅनल्स नावाची एक गोष्ट असते, आतमधून त्यांचे धागेदोरे जुळलेले असतात आणि निगोसिएशन, बोलणी ही चालू असली पाहिजेत असा माझा समज आहे आणि सगळ्यांचा समज आहे. त्यातनं काय निष्पन्न होईल ते पाहायचं. आता समजा हे काही निष्पन्न झालं नाही, 104% ड्युटी लावली तर त्याचा परिणाम सगळ्या जगावरती होणार आहे, कारण चीन फार मोठ्या प्रमाणावर निर्यात करते अमेरिकेला, सगळ्यात मोठा पार्टनर त्यांचा तो आहे. आता हे झाल्यानंतर काय होईल की चीनमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आर्थिक स्थिती थोडीशी नाजूक झालेली आहे आणि चीन पुन्हा उभारी घेण्यासाठी खूप जोमाने प्रयत्न करत असताना हा दणका चीनला फेस करावा लागणार आहे. त्यामुळे अनेक देशांनी चायना प्लस वन म्हणजे चीन अधिक एक, ज्या देशांनी चीनमध्ये गुंतवणूक केली होती त्यांनी पर्याय शोधायला सुरुवात केलेली आहे आणि ते पर्याय शोधायला सुरुवात जी केलेली आहे, आता चीन सुद्धा अमेरिकेला पर्याय शोधायच्या प्रयत्नात असणार आहे, कारण त्यांना त्यांचे एक्सपोर्ट कुठेतरी ते विकावंच लागतील. तर त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होणार आहे की चीनमध्ये जाणारी गुंतवणूक जी आहे, परकीय गुंतवणूक, त्याचा काही भाग आपल्याकडे येऊ शकतो. त्याचबरोबर चीनमधून आपल्याकडे मोठ्या प्रमाणात चीप एक्सपोर्ट्स, त्यांचे एक्सपोर्ट्स आणि आपले इम्पोर्ट्स येऊ शकतात, त्याचाही परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. आणि एकंदरीतच काय की सगळ्या जागतिक व्यापाराचं ची पुनर्रचना होणार आहे आणि घुसमळून म्हणजे ज्याला काय म्हणता येईल,
मंथन म्हणूया आपण,
पूर्णपणे जागतिक सॉरी हा जागतिक व्यापाराचा जो पॅटर्न, हो हो जागतिक व्यापाराचा जो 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 एक पॅटर्न अनेक वर्ष म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जो जागतिक व्यापाराचा पॅटर्न आजपर्यंत चालत आला होता त्याला मोठा धक्का बसणार आहे, त्यामध्ये घुसळण होते आहे आणि आता पुनर्रचना कशी होईल हे पाहणं उद्बोधक ठरणार आहे.
मंथन म्हणूया आपण.
परंतु ठामपणे आपण काही विधान करू शकत नाही की नेमकं असंच होणार आहे किंवा नेमकं तसंच होणार आहे. यात जनरल विधान आपण एवढंच करू शकतो सर्वसाधारणपणे की ज्यांचं अमेरिकेला निर्यातीच्या बाबतीत कमी एक्सपोजर आहे त्यांना कमी दणका सहन करावा लागणार आहे आणि ज्यांचं एक्सपोजर जास्त आहे त्यांना जास्त दणका सहन करावा लागणार आहे. परंतु या सगळ्या याच्यामध्ये अनेक सिल्वर लायनिंग्स दडलेल्या आहेत, त्याचा परिस्थिती जशी स्पष्ट होत जाईल तसे ही सिल्वर लायनिंग सुद्धा स्पष्ट होत जाईल असं मला वाटतं.
ओके, तर जेव्हा व्यापार युद्ध कोणतंही सुरू होतं किंवा अशी अस्थिरतेची परिस्थिती निर्माण होते तेव्हा चलनावर त्याचा परिणाम होत असतो. आता भारतीय रुपया किंवा जागतिक चलन याच्यावर या सगळ्या गोष्टींचा कसा काय परिणाम होईल आणि तो आपल्यासाठी किंवा आपल्या अर्थव्यवस्थेवर नेमका काय परिणाम करणारा असेल?
हो, ओके. पहिल्यांदा आपण भारतीय रुपयाबद्दल बोलू आणि नंतर जागतिक चलनाबद्दल बोलूया. भारतीय रुपयावरती प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता जरूर आहे, परंतु पुन्हा निश्चिती कसलीच नाही.
बरोबर.
जर अमेरिकेमध्ये म्हणजे एक प्रवाद असा आहे किंवा एक व्ह्यू असा आहे, हे पहा, याचं अर्थकारण काय असतं हे आपण अगदी थोडक्यात समजावून घेऊया की या टॅरिफचं अर्थकारण काय असतं.
बर.
कित्येक वेळा काय होतं की अमेरिकेसारखा देश ज्यावेळी टॅरिफ म्हणजे आयातीवर केलेलं लावलेलं शुल्क किंवा आयात कर हा ज्यावेळी मोठा कर वाढवतो त्यावेळी सगळ्यांची भावना काय होते की अरे आपण आपल्या देशातले उद्योग वाचवलेले आहेत आणि परकीय कॉम्पिटिशन पासून आपण त्यांना संरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे आपण रोजगार वाचवलेले आहेत आणि त्यामुळे आपला देश समृद्ध होणार आहे, अशी फिलिंग असते, अशी भावना असते. आणि हे काही प्रमाणात खरं आहे, परंतु केवळ काही काळपर्यंतच. नंतर काय होतं, समजा तुमचे आयातीवरचा कर जर खूप मोठा सातत्यानं अनेक वर्ष राहिला तर त्याचा परिणाम असा होतो की तुमच्याकडे जी कॉम्पिटिशन आहे, स्पर्धात्मक गुणवत्ता तुमच्या देशाची ही खालावते आणि स्पर्धात्मक गुणवत्ता जर खालावली की त्यामुळे काय होतं की जागतिक व्यापार बाजारपेठेमध्ये उभं राहण्याची तुमची क्षमता ही कमी कमी होत जाते आणि कमी दर्जाचा माल तुम्हाला विकावा लागतो आणि इम्पोर्ट ड्युटीज वाढल्यामुळे इन्फ्लेशन खूप वाढतं. त्याचबरोबर इतर देश सुद्धा त्याचा बदला घेण्यासाठी, म्हणजे चीनने जसं रेसिप्रोकल इम्पोर्ट ड्युटी लावली तशी ड्युटी लावल्यानंतर मग व्यापारी युद्ध सुरू होतं. हे ट्रेड वॉर सुरू झाल्यानंतर काय होतं की दोन्हीकडच्या ज्या आयात शुल्क जे आहे ते वाढत वाढत गेल्यानंतर इनइफिशियन्सी, अकार्यक्षमता वाढत जाते, लोकांची क्रयशक्ती कमी होते आणि लोकांची क्रयशक्ती कमी झाली की ती अर्थव्यवस्था त्यामध्ये गुंतवणूक होत नाही आणि त्यातून ज्याला रिसेशन म्हणतात, मंदी सदृश वातावरण तयार होऊ शकतं. आणि याला 10 वर्ष लागणार नाही, त्याला 1 वर्ष सुद्धा लागणार नाही. आज मितीला सुद्धा अमेरिकेमध्ये काही महत्वाच्या संस्थांनी असे निर्देश दिलेले आहेत की 60 ते 65% शक्यता अशी आहे की याच वर्षामध्ये अमेरिकेमध्ये रिसेशन येऊ शकेल. अमेरिकेमध्ये जर रिसेशन आलं तर त्याचा जगावर फार मोठा परिणाम होणार आहे आणि जगातल्या सगळ्या चलनांवर परिणाम होणार आहे. त्यांच्या चलनावर म्हणजे आता रुपया हा जर अमेरिकेमध्ये रिसेशन आलं तर त्याचा रुपयावरती काही प्रमाणात परिणाम होणार आहेच, परंतु अमेरिकन व्यापार, आपल्याला व्यापारी तूट जी आहे ती वाढणार आहे आणि व्यापार खात्यावरची म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट्सवरची तूट किंवा ट्रेड डेफिसिट हे भारताचं जर वाढलं तर त्याचा प्रतिकूल परिणाम भारतीय रुपयावरती होणार हे निश्चितच आहे. आता जागतिक चलनावर काय परिणाम होईल हे आपण जरा पाहूया. हे पहा, सध्या गेली 50 वर्षापेक्षा जास्त काळ म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जी घडी बसवण्यात आली जगाच्या अर्थकारणाची, त्यामध्ये असं ठरलं होतं की अमेरिका, पश्चिम युरोप आणि जपान ही राष्ट्र जगाच्या अर्थव्यवस्थेचं नेतृत्व करतील आणि ते they will be the engines of growth for the world economy असं ठरलं होतं आणि ते बऱ्याच प्रमाणावरती आत्तापर्यंत चालू होतं. मात्र त्यावेळी असं ठरलं की अमेरिकन डॉलर जो आहे त्याला रिझर्व्ह करन्सीचा स्टेटस देण्यात आला. रिझर्व्ह करन्सी म्हणजे काय, तर दोन देशांमधले, आता आपल्याला टिंबक्टूशी व्यापार करायचा असला तर टिंबक्टू बरोबर व्यापार करताना आपण त्यांची करन्सी घेऊ शकत नाही किंवा ते आपला रुपया घेऊ शकत नाहीत, त्यासाठी तिसरं चलन घ्यावं लागतं आणि ते चलन म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये अनेक वर्ष, अनेक दशकं डॉलर हेच चलन होतं आणि अजूनही आहे. Dollar has the special status as a reserve currency, म्हणजे सगळ्या जगातले आपापसातले व्यवहार हे प्रामुख्यानं डॉलरमध्ये होतात. अलीकडच्या काळामध्ये इतरही काही चलनं आलेली आहेत, मात्र डॉलरचं जे स्थान आहे ते अबाधित राहिलेलं आहे आणि अमेरिका हा जगातला सगळ्यात संपन्न आणि स्टेबल असलेला देश असल्यामुळे, स्टेबल अर्थव्यवस्था असल्यामुळे जगात अशी जनरली भावना आहे की सुरक्षित, it's a safe haven आणि म्हणून तिथे अमेरिकन डॉलरचं जागतिक महत्त्व हे खूप वाढलेलं आहे. आणि अलीकडच्या काळ, सुरुवातीच्या काळामध्ये ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये जी मेक इंडिया ग्रेट भावना होती त्यामधून अमेरिकन लोकांची परकीय गुंतवणूक त्यांनी मागे घेतली आणि अमेरिकेमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार ते करायला लागले होते. त्यातून अमेरिकन डॉलर फार स्ट्रॉंग झाला होता, पर्यायानं भारतीय रुपया फार वीक झाला होता. परंतु याचे दीर्घकालीन परिणाम असे संभवतात की अमेरिका ही एकटी पडू शकते. जर तुम्ही पहा, कोणताही देश, कुठलीही गोष्ट ही चिरंतन आहे तशीच राहू शकत नाही, त्याची प्रतिक्रिया होणारच. आणि प्रतिक्रिया हे इतकं मोठं पाऊल ट्रम्प यांनी उचललेलं आहे, सगळ्या जगाला हादरवून टाकणारं पाऊल जे उचललेलं आहे त्याचा अपरिहार्य परिणाम म्हणून सगळ्या जगाच्या व्यापाराची पुनर्रचना होणार आहे. आणि या पुनर्रचनेमध्ये एक फार मोठी शक्यता अशी आहे की अमेरिका एकटी पडू शकते. अमेरिका जर एकटी पडली तर अमेरिकन चलन जे आहे डॉलर, त्याचं डी डॉलरायझेशन होईल.
बरोबर.
म्हणजे डॉलरचा उपयोग करण्याचं जे प्रमाण आहे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये ते कमी कमी होत जाईल आणि अमेरिकेचं महत्व त्याप्रमाणे कमी होत.
तर तुम्ही तुम्ही या ठिकाणी उल्लेख केलात की घुसळण होईल आणि अमेरिका कदाचित एकटं पडण्याची भीती निर्माण होते. मात्र जशा वेगळ्या आघाड्या तयार होतात तसं जागतिक पातळीवर काही दोन आतापर्यंतचे विभिन्न स्वभावाचे परस्पर विरोधी देश एकत्र येण्याची शक्यता निर्माण होते का?
हो
आता चीननं देखील भारतासाठी एक पाऊल पुढे येण्याचा विचार बोलून दाखवलेला आहे. अन्यही काही आशियाई देश आहेत की जे एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत. तसं झालं तर नेमकं काय चित्र होऊ शकतं?
हो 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 नाही नाही, तसं झालं तर चित्र बदलू शकतं आणि तसं होणार, अपरिहार्यपणे होणार. अर्थात आपापला इंटरेस्ट सांभाळून सगळे देश नव्या रचनेचा उद्घोष करतील. आता चीन आणि भारत तुम्ही म्हणताय, आपण ताबडतोब हुरळून जाण्याचं काही कारण नाही, कारण आपल्याला आपला अनुभव असं दाखवतो की आपल्याला खूप काळजीपूर्वक ते हँडल केलं पाहिजे आणि सगळ्याच देशांचं तसं आहे. तर पुनर्रचना जी होईल ती पुनर्रचना कशा प्रकारची होईल याबद्दल भाकीत करणं कठीण आहे. परंतु अमेरिका जर अमेरिकेने माघार घेतली नाही तर अमेरिका एकटी पडेल यामध्ये काहीही शंका नको असं मला वाटतं.
सर, पुन्हा एकदा ज्या पद्धतीने चीन आणि अमेरिका एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत, जागतिक व्यापार संघटना ही व्यवस्थाच आता धोक्यात आली आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो,
आणि याच्यातनं जे मंथन आपण म्हणतोय, कदाचित नव्या संस्था अशाच पद्धतीच्या उदयास येऊ शकतात का?
निश्चितच. हो, हे बघा, जागतिक महायुद्ध जे झालं, दुसरं महायुद्ध, त्यानंतर जी घडी बसवण्यात आली त्यावेळी तीन फार मोठ्या संस्थांची निर्मिती करण्यात आली. पहिली म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, दुसरं म्हणजे जागतिक बँक, वर्ल्ड बँक, आणि तिसरं म्हणजे त्यावेळी ते म्हणायचे General Agreement on Trade and Tariff, GATT, ज्याचं रूपांतर 1995 साली वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन मध्ये झालं. आता या तिन्ही संस्था ज्या आहेत त्या जागतिक संस्था आहेत, मल्टीलॅटरलिझम ज्याला म्हणतात, सगळ्यांनी एकत्र येऊन केलेल्या या संस्था आहेत. त्यातून काही देश, आता IMFचं काम वेगळं आहे, वर्ल्ड बँकेचं काम वेगळं आहे. IMF हे कुठल्याही देशाला इमर्जन्सी मदत करण्याचं हे आहे. बॅलन्स ऑफ पेमेंट्समध्ये फार डेफिसिट आलं, त्यांच्याकडची परकीय चलनाची गंगाजळी फार आटली, तर ते IMF कडे जाऊन त्यांच्या अटी शर्ती पाळून त्या कर्ज घेऊ शकतात. जागतिक बँक जी आहे ती लांब पल्ल्याच्या प्रकल्पांसाठी कर्ज देते आणि त्या उलट वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन ही अशी ऑर्गनायझेशन आहे की ज्यामध्ये दोन देशांमधले जे काय असतील विरोधाभासाचे किंवा आंतरविरोधाचे मुद्दे असतील, जे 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 भांडणं असेल किंवा मतभेद असतील, ते सॉर्ट आउट करण्यासाठी, त्याचं निराकरण करण्यासाठी वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन ही मशिनरी आहे. परंतु इथे आता जे निर्णय प्रेसिडेंट ट्रम्प यांनी घेतलेले आहेत ते वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनला पूर्णपणे धाब्यावर बसवून घेतलेले आहेत, पूर्णपणे. दुसरीकडे त्यांनी वर्ल्ड बँकेचं फंडिंग कमी केलेलं आहे, IMFचं फंडिंग कमी केलेलं आहे. या दोन्ही ठिकाणी मुख्य फंडिंग हे अमेरिकेचंच आहे. हे फंडिंग त्यांनी कमी केलेलं आहे, त्यांना पॉवरलेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनची यत्किंचितही फिकीर न करता त्यांनी हे निर्णय घेतलेले आहेत. त्याबद्दल चीन आणि इतर अनेक देश हे वर्ल्ड ट्रेड संघटनेकडे त्यांनी अपील केलेलं आहे आणि तक्रार केलेली आहे की त्यांनी घालून दिलेल्या नियमांच्या विरुद्ध ही वर्तणूक आहे. आता त्यातून काय निष्पन्न होईल ते पाहायचं, परंतु या सगळ्या संस्थांना, युनायटेड नेशन्स धरून या सगळ्या संस्थांना मुख्य फंडिंग जे आहे ते अमेरिकेचं आहे. त्यामुळे बळी तो कानपिळी अशी अवस्था आहे. त्यामुळे त्यातून मला वाटतं काही फारसं निष्पन्न होईल असं नाही. निष्पन्न कशातून होईल? मला असं वाटतं की अमेरिकेत अंतर्गत विरोध हळूहळू वाढतो आहे आणि तो उफाळून येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ लोकांना आता कळायला लागलेलं आहे की ज्यांनी अंधभक्तीने ट्रम्प यांना मत दिलं आपलं आणि राष्ट्राध्यक्ष केलं, त्यांना आता कळायला लागलेलं, अरे आपले तर जॉब जायची परिस्थिती आहे, आपले अनेकांचे जॉब गेलेले आहेत, इतरांचे जात आहेत आणि इन्फ्लेशन हे प्रमाणाबाहेर वाढतं आहे, अर्थव्यवस्था ही स्लो डाऊन होते आहे आणि याच्याकडे लक्ष ह्या सगळ्यांचा डायरेक्ट परिणाम लोकांवर होतो आहे. आता तर रिपब्लिकन पक्ष म्हणजे जो ट्रम्प यांचाच पक्ष आहे, त्यांच्या पक्षातले लोक सुद्धा पुढे यायला लागलेले आहेत की आपण निवडणुकीला कसे सामोरे जाणार आहोत.
बरोबर,
1.5 वर्षानंतर मध्यावधी निवडणुका आहेत त्यांच्या, त्या मध्यावधी निवडणुकीला आपण कसे सामोरे जाणार आहोत. म्हणजे हे चित्र जे आहे ट्रम्प तात्यांचं, असं त्यांना सगळे उल्लेख करतात, ट्रम्प तात्यांचं बोलणं आणि प्रत्यक्षामध्ये हो हो आणि प्रत्यक्ष लोकांवर होणारा परिणाम हा इतका विरोधाचा आहे की त्यातून हा सगळा विरोध पाहून पुढे कदाचित नजीकच्या भविष्य काळामध्ये आता दोन तीन शक्यता आहेत.
तो पण नाव दिलं जातं.
एक शक्यता अशी आहे, काही लोकांनी सुचवले की 90 दिवसांसाठी हे सगळंच पुढे ढकलायचं.
बरोबर,
ही शक्यता भरपूर मोठ्या प्रमाणावर आहे. दुसरी शक्यता अशी आहे की ट्रम्प म्हणतील की मी माघार घेणार नाही. तिसरी शक्यता अशी आहे की ते माघार घेतील. आता 90 दिवसांचं तुम्ही म्हणताय ना, याच्या मागे लॉजिक असं आहे की ट्रम्पला खरं म्हणजे हे करायचं नाहीये, त्यांनी धक्का दिलेला आहे. कारण धक्का दिल्यानंतर हे सगळे देश त्यांच्याबरोबर अमेरिकेला फेवरेबल करायला करार करायला उत्सुक व्हायला पाहिजेत आणि 50 देशांनी तसं केलेलं आहे, त्यामध्ये भारताचा समावेश आहे.
बरं,
त्यामुळे घडी बदलताना धक्का, मोठा धक्का द्यायचा आणि त्यातून त्या मोठा धक्का द्यायचा आणि त्यांना अमेरिकेला अनुकूल अशा प्रकारचे बायलॅटरल संबंध, व्यापारी संबंध प्रस्थापित करायचे, हा एक हेतू असू शकतो. हा हेतू असला तर ठीकच आहे, म्हणजे हे सगळे करार होतील आणि त्यासाठी 90 दिवसाची विंडो जर मिळाली तर त्याचा निश्चितपणे उपयोग होईल. पण दुसरीकडे ही शक्यता आहे की ट्रम्प हा इतका आडमुठा माणूस आहे की कदाचित ते असे कुठलेही निर्णय घेणार नाहीत, माघार तर घेणार नाहीतच नाही, पण 90 दिवस सुद्धा देणार नाहीत. समजा त्यांनी तसं केलं तर ते मग एकटे पडणार आहेत आणि मग त्यांना अंतर्गत विरोध फार वाढत जाणार आहे.
तर तुम्ही म्हणताय की ट्रम्प यांनी कदाचित आडमोठी भूमिका ते घेऊ शकतात, पण ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले तर भारतासारख्या देशांनी आपला या सगळ्या परिस्थितीतून बचाव कसा करायचा?
आणि मग त्याचं पर्यवसान शेवटी त्यांना माघार घ्या. हो, घेऊ शकतात. हा, भारताचा बचाव आपण करायचा, आपण त्या प्रश्नाकडे येऊया. त्याच्या आधी मला एक छोटा मुद्दा असं मांडायचा आहे की तर तुम्ही भारताचं म्हणा, त्यामुळे भारताकडेच मला आधी यावं लागेल, इंडिया कम्स फर्स्ट. हे पहा, त्याचा प्रेसिडेंट ट्रम्प यांनी आपली भूमिका जर कायम ठेवली तर त्यांना विरोध तर सहन करावा लागणार आहेच, परंतु भारतासारख्या देशाने सतर्क व्हायला पाहिजे, ही संधी समजली पाहिजे की आपण ज्या अनेक आर्थिक सुधारणा करण्याचं टाळतो आहोत किंवा ते पुढे ढकलतो आहोत, गैर म्हणजे पॉलिटिकली सोयी, राजकीय दृष्ट्या सोयीचे नसल्यामुळे ज्या आर्थिक सुधारणा आपण पुढे ढकलत आहोत त्या आता ढकलण्याचं कारण नाही. आपण सतर्क होऊन याचा संधी म्हणून या सगळ्या घडामोडींकडे पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्या अर्थकारणामध्ये बदल केले पाहिजेत, आपल्या आर्थिक ध्येय धोरणामध्ये तसे बदल केले पाहिजेत, आपल्या आर्थिक नीतीमध्ये त्या प्रकारचे बदल केले पाहिजेत. आणि हे बदल जर आपण केले तर आपण यातून तावून चुलाकून बाहेर तर पडूच, किंबहुना अधिक सबळ होऊन आपण बाहेर पडू असा विश्वास मला वाटतो.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे की गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत हे आर्थिक वर्ष कसं राहील असा तुमचा अंदाज आहे? थोडक्यात उत्तर, कारण आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहे.
हो, हे वर्ष गेल्या वर्षी इतकं चांगलं मुळीच असणार नाही असं व्यक्तिशः मला वाटतं. मात्र तिथे दोन चार चांगले महत्वाचे मुद्दे आहेत की तेलाचे भाव सध्या तरी गडगडलेले आहेत आणि ज्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो, परंतु तो फायदा लोकांपर्यंत किती पोहोचवला जाईल हे मात्र तिथे मात्र क्वेश्चन मार्क आहे. पण 10% आता तेलाचे दर हे, कच्च्या तेलाचा दर हे $61 वरती आलेले आहेत, म्हणजे 10%पेक्षा जास्त कमी झालेले आहेत, त्याचा फायदा आपल्याला होणार आहे.
होऊ शकतो, पोटेन्शियली होऊ शकतो आणि ज्या नवीन अपॉर्च्युनिटीज उपलब्ध होतील. आणि यावर्षी हा फॅक्टर तर आहेच, परंतु पीक पाणी सुद्धा चांगलं येणार असा अंदाज आहे. पाऊस पाणी चांगला असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जर आपल्याकडे ज्या ज्या आंतरराष्ट्रीय आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग हब होण्यासाठी ज्या असंख्य अडचणी आहेत त्या दूर करण्याचा जर आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केला. आता तुम्ही पहा, ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये आपण अजूनही फार खाली आहोत. वर आलो थोडेसे, पण अजून खूप वाव आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेस सुधारण्यासाठी जे जे रिफॉर्म करायचे आहेत ते आपण त्वरेने हाती घेतले पाहिजेत. यात जागतिक घडामोडींचं काय होईल ते होईल, परंतु आपण जर घेतले नाहीत तर आता चायना प्लस वन पॉलिसी म्हटलं होतं, त्याचा मॅक्सिमम फायदा खरं म्हणजे भारताला मिळायला पाहिजे होता. आतापर्यंत तो मिळालेला नाही. तो फायदा व्हिएतनामने उचललेला आहे, तो थायलंडने उचललेला आहे. का? त्यांच्याकडे ease of doing business is better. आपल्याकडे आपण जर या सगळ्या घडामोडींकडे एक संधी म्हणून पाहिलं तर आपण निश्चितपणे हे वर्ष हे मागच्या वर्षीपेक्षा चांगलं होऊ शकेल तत्वतः. मात्र जर आपण म्हणजे आपण त्याला प्रतिसाद जर दिला नाही, योग्य तो आर्थिक धोरणाला प्रतिसाद दिला नाही, तर मात्र हे वर्ष हे गेल्या वर्षी इतकंच कमी चांगलं राहील अशी माझी भावना आहे. आपलं एक लक्षात ठेवा.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्या परिस्थितीचा भारतावर नेमका काय परिणाम होणार आहे. संधी अनेक आहेत, मात्र त्या संधींचा वापर भारत देश नेमका कसा करतो याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. या विशेष कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.